हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळे? मजेत ना? आज होता रविवार, तर या निमित्ताने बाहेर पडलो होतो की असंच कुठेतरी फिरूयात म्हणून. तर इथे यांना माहिती झालं की इथे जवळपास सीतामाईचं एक मंदिर आहे, तर तिथेच असं आशीर्वाद घेण्यासाठी आलो किंवा दर्शन घेण्यासाठी यायला जर निघालो. तर इथं आल्यावरती नाही सीतामातेचं मंदिर ना खूप छान आहे, रचना देखील याची खूप छान आहे. अशीच या मंदिराची स्टोरी देखील आहे आणि सीतामातेची ना एक कहाणी देखील आहे. मी तुम्हाला नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. तर इथे बघूयात की मंदिर पुरातन वाटतंय पण खूप छान आहे आतून देखील ना. तर इथं मूर्त्या ना ते देखील खूप छान वाटलं मला. दर्शन घेतलं आणि तुमच्याबरोबर स्टोरी शेअर करावी अशी वाटली, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर या ठिकाणी असे म्हणतात की सीतामाता आणि श्रीराम वनवासातून ज्यावेळी अयोध्येत गेले होते त्यावेळेसच सीतामातेच्या चारित्र्यावरती संशय घेतला गेला. त्यानंतर ना त्या संबंधातच सीतेची अग्निपरीक्षा देखील घेण्यात आली. मात्र तरीही रामाने सीतामातेचा त्याग केला. लक्ष्मणाला सांगून सीतामातेला दंडकारण्यात सोडून ये असे म्हणल्यानंतर इथे लक्ष्मण सीतामातेला घेऊन आले, अशी याची काही तर स्टोरी आहे. या ठिकाणी आले त्यावेळेसच त्यांना लव आणि जे कुश होते ना त्यांचा जन्म इथं झाला असं देखील बोलतात. त्यानंतर इथे परिसर बघू शकता की किती छान आहे तुम्ही. त्यानंतर इथे आपली जी मकर संक्रांत असते ना त्या ठिकाणीच खूप मोठ्या प्रमाणात ना इथे यात्रा भरली जाते. तर आम्ही यात्रेच्या अगोदरच म्हणजे संक्रांतच्या अगोदरच गेलो होतो म्हणून ना थोडा सुनसुनाट देखील वाटत होतं मंदिरात. त्यानंतर दर्शन केलं आणि त्यानंतर ना बाहेर निघालो की इथूनच जवळच गोंदवलेचं मंदिर देखील आहे. तर आम्हाला वाटलं की इथं आपण जर गोंदवलेला गेलं तर छान दर्शन देखील होईल. त्यानंतर ना दहिवडी मार्गे आम्ही गोंदवलेला जायला निघालो. वाटेत ना खूप छान होतं ना आम्हाला ना इथे वाटेत बघू शकता तुम्ही किती छान घाट देखील लागला होता. छोटासाच घाट होता पण छान वाटला, प्रवास देखील छान होता. खालच्या साईडला शेती, त्यातून थोडेसे धबधबे टाईप वळण पडलेलं होतं. त्यानंतर इथे बघू शकता घाट किती सुंदर आहे, छोटासाच आहे पण छान वाटते. इथे छोटीशी शेती देखील होती, खालच्या बाजूला छोटंसं गाव देखील होतं. तुम्ही बघू शकता इथे किती छान वाटतं हे वातावरण.
ते वातावरण ते देखील शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ ना मी तुमच्यासाठी घेऊन आले. कसा वाटतो ते देखील ना कमेंट करून सांगा. त्यानंतर ना आम्ही ना गोंदवलेला जायला निघालो होतो. प्रवास छान होता, गाडीवरतीच होतो. लाडू अजून आम्ही देखील गाडीवरतीच गेलो होतो. छान वाटतं. एक तासाच्याच अंतरावरती जे ना आम्ही जिथे फलटणपासून राहतो ना तिथे ना एक तासाच्याच अंतरावरती जे हे गाव आहेत. अगोदर मी गेले होते गोंदवलेला, पण त्या सीतामाईचा डोंगर पाहिला. त्यानंतर इथले दहिवडीचे गाव पाहिले, रस्ते पाहिले. मग जो रविवारचा बाजार भरतो तिथे तो पाहिला. त्यानंतर गोंदवलेत आलो. हे होतं गोंदवले महाराजांचं मंदिर. तुम्ही कधी पाहिले की नाही ते देखील मला सांगा आणि माझ्यामार्फत तुम्हाला पाहायला भेटलं ते देखील मला सांगा की कसं वाटलं व्हिडिओ आणि मंदिर परिसर ते देखील सांगा. त्यानंतर हा सुट्टीचा दिवस असल्या कारणाने मला वाटते खूप गर्दी देखील होती. त्यानंतर इथे बघा किती छान असे जाते भेटत होते. त्यानंतर इथे थोडे बोरं घेतले लाडूसाठी खायला. त्यानंतर मंदिरात जायला निघालो. त्यानंतर असं जो शिरा करण्यासाठी जो लॅप्सी वगैरे असतो ना ते इथे दिले जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंदिर कितीही छान आहे, वातावरण इतकं प्रसन्न वाटतं ना. तुम्ही देखील नक्कीच व्हिजिट करा मंदिराला. त्यानंतर आत ना व्हिडिओ शूटिंग काढण्यास ना परवानगी नव्हती, त्यामुळे इथूनच तुम्हाला दर्शन देते. मंदिर खूप छान आहे, प्रसन्न वाटतं, निवांत वाटतं एकदम. इथे देखील ना जे पादुके दर्शन आहे ते त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ना इथेच जो एक प्रसाद घेण्याची व्यवस्था देखील आहे, तिथे प्रसाद घेण्यासाठी आलो आहे. तिथे देखील छान असा प्रसाद घेतला. प्रसादामध्ये ना ताक आणि मसाल्याचा भात होता. प्रसाद इतका छान होता ना. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता लाडूची कशी गंमत चालू आहे, मजा. हिने देखील खूप आनंद घेतला गाडीवरती झोपून. इथे फुल टाईम झोपते आणि इथे आल्यावरती ना असा आनंद घेते. तर इकडे सगळीकडे जे निवासस्थान होते ना त्याची देखील इथे खूप सोय आहे. त्यानंतर इथे बघा लाडू कशी फिरते. त्यानंतर आम्ही देखील अशाच्या छोट्याशा क्लिप घेतल्या. इथे बघा हे ना नाव ना असे खडूने कोरून लिहिलं, म्हणजे हाताने लिहिले, त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर इथे मंदिर परिसरात खूप छान निवांत आणि त्यानंतर ना इथे वाचन देखील खूप छान लिहिले. परमार्थ म्हणजे काय तुम्ही देखील नक्कीच पॉज करून वाचून बघा, खूप छान वाटेल. त्यानंतर इथे मंदिराचं दर्शन दाखवते आणि जो मठ आहे ना ते देखील दाखवते.
त्यानंतर इथं आल्यावर देखील खूप छान वाटलं. मंदिरात दर्शन केलं, प्रसाद घेतला, थोडाफार वेळ तिथं पाय बसलो. त्यानंतर ना तिथून बघा तुम्ही किती छान प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर ना इथे खूप काही काही लिहिलं होतं, ते ते देखील वाचन केलं. त्यानंतर इथेच थोडेफार फोटोज देखील क्लिक केले, ते देखील पहा तुम्ही किती छान आले होते. तुम्ही देखील नक्कीच विजिट करा. त्यानंतर दर्शन घेतलं आणि परतीच्या प्रवासाला निघालो. तर इथे बघा लाडू आणखीन झोपलीच होती. तर त्यानंतर इथे आम्हाला जाताना देखील खूप सुंदर असा भरपूर असा मोठा घाट लागतो, ते देखील कव्हर केला. आणि पहा तुम्ही ते किती छान दिसतोय घाट. आणि हो, जो तो तुम्ही थंबनेल पाहून इथे आला होता ना, व्हिडिओ पाहिला, तो असा होता आजचा सुट्टीचा दिवस. कसा वाटला तो देखील मला सांगा. आणि जवळपास फलटणजवळ पोहोचलो होतो, तर इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.